Brought to you by Puneet Balan Group.
भाजप आमदार सुरेश धस आपल्या सोबत आहेत. परळी पॅटर्नच्या बाबतीत तुम्ही सातत्यानं आवाज उठवताय. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणावरून जे रान उठवलेलं होतं ते आता पीक विमा घोटाळ्यापर्यंत पोहोचलेलं आहे. पीक विमा घोटाळ्याचं केंद्र सुद्धा परळीच ठरते. काय नेमका हा परळी पॅटर्न आहे साहेब?
हा पॅटर्न बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेपासून चालू झालेला आहे. सुरुवातीला 3.5 कोटी रुपयाचा विमा बुडवला गेला, म्हणजे उचलला गेला बीड जिल्ह्यात. त्याच्या तारखा वगैरे मी आता पुढच्याच आठवड्यात येताना घेऊन येतो. नंतर 200 कोटीचा घोटाळा बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेत केला गेला ह्या पीक विम्याचा. आणि तेच जे सवय लागली पुढं, हे जे आमचा बीड पॅटर्न बीड पॅटर्न म्हणायचं ना, त्या पॅटर्नमध्ये काही लोक हेच होते आणि मोठ्या प्रमाणावरती बोगस विमा हा उचलला गेला. हे 1 रुपयाचे जे योजना आहे याच्या अगोदर सुद्धा घोटाळा केलेला आहे. त्यामुळं हा काही 1 रुपयात विमा या योजनेपासून हा घोटाळा सुरू झाला आहे असं अजिबात नाही. याच्या पूर्वी सुद्धा घोटाळा झालेला आहे. आणि मॅक्सिमम जे आहे ते मागे ज्यावेळेस कृषी मंत्री हे होते त्या कालावधीमध्ये त्यांच्याच तालुक्यातले सगळे CSC centre, हो, त्यांच्याच तालुक्यातले शेतकरी जे 8-8 ठिकाणी विमा भरतात, 8 ठिकाणी एकच शेतकरी कस काय विमा भरू शकतो?
Dhananjay Munde,
म्हणजे तोच नागपूरला भरतो, तोच अमरावतीला भरतो, तोच जालन्याला भरतो, परभणीला भरतो, बीडमध्ये भरतो, धाराशिवला भरतो, लातूरला भरतो, लातूरच्या रेणापूर वगैरे तालुका. माझ्याकडे त्याचे डॉक्युमेंट आहेत. पुढच्या वेळेस येताना डॉक्युमेंट घेऊन येतो, एका शेतकऱ्याने 8 ठिकाणी कसा कसा विमा भरला.
1 करोड 68 लाख शेतकऱ्यांपैकी जवळपास 4.75 लाख बोगस अर्ज जे आहेत हे सापडले सरकारला, असं स्वतः राज्याचे कृषी मंत्री सांगतायत. आता हे सगळं होत असताना सगळ्यात जास्त संख्या 2.5% बोगस अर्ज हे बीडमधनं आलेले आहेत. कोण जबाबदार आहे?
अहो, ते 2.5% नाही, कृषी मंत्र्यांपर्यंत माहिती आली, ठीक आहे, त्यांच्या डिपार्टमेंटने काढली असेल. माझं म्हणणं आहे हे 350 कोटीचा घोटाळा नाही आहे, हा घोटाळा 5,000 कोटीवर 100% राज्यभरात.
5,000 कोटींचा राज्यभरात. बरं, पण मग आता ह्याच्यावरती काय कारवाई केली पाहिजे?
आणि त्याचे सगळ्याच त्या 5,000 कोटीचं सगळं सेंटर हे दुर्दैवानं परळीत आहे.
तुम्ही मागणी काय करताय? पण आता ह्याच्या संदर्भात तुम्ही काय मागणी करणार? Santosh Deshmukh प्रकरणी तुम्ही आवाज उचलला, आज Walmik कराडला अटक झाली आहे.
याच्या संदर्भात मी मागणी दुसरी काहीच करणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री, विधानसभा हे सर्वोच्च सभागृह आहे, आमचं मंदिर आहे, मंदिरामध्ये जे बोललेले आहेत की याची 2-3 विभागाचे प्रमुख नेमून याची चौकशी लावली जाईल, सखोल चौकशी लावली जाईल. सखोल चौकशी करावी आणि यातल्या बदमाश लोकांना जेलमध्ये घालावं, असं आपली एवढीच मागणी.
ठीक आहे, तुम्ही फडणवीसांना आल्यावर भेटणारच.
आणि त्यांना सतत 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 हे उद्योग करणारे लोक आहेत, यांना मोकामध्ये घाला ना. हे जसे संतोष
पण हे शेतकरी शेतकरी करू शकत नाही, यात पूर्ण सिंडिकेट आहे, सरकारचे पण अधिकारी सहभागी दिसतात.
शेतकरी नाही, शेतकरी नाही, काही कंपन्याचे अधिकारी बी ह्याला इन्व्हॉल्व आहेत, त्या कंपन्याचे अधिकारी जेलात गेले पाहिजे. आणि जर कृषी विभागाच्या लोकांच्या लक्षात आलंय तर कृषी विभागाचे कोणते जे कृषी सेवक सहाय्यक जे असतील त्यांना सुद्धा जेलमध्ये घातलं
आता walmik karad बेलसाठी अप्लाय करतायत, त्यांना झोप येत नाहीये, त्यांना ऍप हवंय, वेगवेगळी मागणी होते कोर्टात.
पाहिजे. जाऊ द्या आता, त्यांना वेगवेगळ्या काय काय मागण्या करायच्या त्या करू द्या, जे कायद्यात बसतात ते मागण्या करू शकतात. ते जेलमध्ये हे बघा, मानवीय अधिकाराप्रमाणे जे त्यांना हवं हवं वाटतं आणि जे मिळत असेल तर ठीक आहे, सुविधा द्याव्यात, आमचं कुठं काय म्हणणं आहे त्याचं, पण सुविधा द्याव्यात, परंतु ते कायमचे जेलमध्ये द्याव्यात.
Santosh deshmukh कुटुंबाला अजूनही मदत मिळत नाहीये साहेब.
हो,
बेलसाठी जे अप्लिकेशन होते त्या संदर्भात
बेलसाठी ऍप्लिकेशन करणार ना, तो त्यांचा राईट आहे, पण बेल मिळणार नाही ना. कोर्ट कसं बेल देईल? इतक्या ब्रुटल जो मर्डर आहे ज्याच्यात हे इन्व्हॉल्व आहेत त्यांना कसं काय जामीन देतील?
राजीनामा घेणारच नाही म्हणतायत धनंजय मुंडेंचा. वळसे पाटील पण म्हणतायत पुरावाच नाही तर राजीनामा कसला.
हा, ते आता वळसे पाटील जिंदाबाद, अजितदादा जिंदाबाद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिंदाबाद.
तर सुरेश धस आपल्या नेहमीच्या शैलीमध्ये या ठिकाणी अर्थात उपरोधक बोलतायत, पण त्यांचा मुद्दा हा खूप गंभीर आहे आणि नवीन एक घोटाळा, 1 रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा संदर्भातला जो घोटाळा समोर येतोय, सरकार स्वतः प्रांजळपणे त्याची कबुली देते. हा घोटाळा 300-350 कोटींचा नसून तब्बल 5000 कोटींचा असल्याचा दावा या ठिकाणी सुरेश धस करताना दिसत आहेत. कॅमेरा पर्सन राजू इनामदार सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.